आम्ही तिघही बी तात्काळ मुंबईला निघालो आहे आणि उद्या शपथविधी सोमवारी आहे.
महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. या निवडणुकीत महाविकास आघाडी व महायुती यांच्यात झालेल्या थेट लढाईत कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं आणि अखेरीस शनिवारी तेवीस नोव्हेंबरला निवडणुकीचा निकाल समोर आला, ज्यात महायुतीला राज्यात क्लीन स्वीप मिळाल्याचं लक्षात आलंय. महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे छत्तीस जागांवर विजय मिळवता आलाय, तर महाविकास आघाडीला एकोणपन्नास जागा जिंकता आल्यात. महायुतीमध्ये भाजपा हा एकशे बत्तीस जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरलाय, तर शिवसेनेचा शिंदे गट हा सत्तावन्न आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट एक्केचाळीस जागांसह दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकावर आहे. महाविकास आघाडीत शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला मात्र वीसच जागा मिळाल्या आहेत. काँग्रेसला सोळा व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाला दहा जागांवरती विजय मिळवता आलाय. दरम्यान राज्यातील जनतेने स्पष्ट बहुमत दिल्यानंतर आता महायुतीकडून सरकार स्थापनेच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. विद्यमान विधानसभेची मुदत सव्वीस नोव्हेंबर पर्यंतच आहे. तत्पूर्वी नवीन सरकार स्थापन करणं अपेक्षित आहे. सव्वीस नोव्हेंबर पर्यंत नवं सरकार स्थापन झालं नाही तर राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली जाऊ शकते आणि त्यामुळेच महायुती सरकार सव्वीस नोव्हेंबर पर्यंत स्थापन करू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. आणि आता शिवसेनेच्या शिंदे गटाच्याच नेत्याच्या हवाल्याने या बातम्यांवरती काहीसं शिक्कामोर्तब झालंय. शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी या वृत्ताला दुजोरा दिलाय. भारतीय जनता पार्टी राज्यातील सर्वात मोठा पक्ष ठरल्याने राज्यपाल या पक्षाला सत्ता स्थापनेसाठी आमंत्रित करू शकतात. अनेक वृत्तवाहिन्यांनी या सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या बातम्यांनुसार मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर नव्या सरकारचा शपथविधी कार्यक्रम हा पंचवीस नोव्हेंबरला म्हणजेच सोमवारी आयोजित केला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. याबाबत शिवसेनेचे आमदार बालाजी कल्याणकर यांनी माध्यमांसमोर काय माहिती दिली आहे हे सुद्धा आता आपण पाहूयात.
आज आम्ही शिवसेनेचे तिन्ही आमदार बाबूराव कदम आणि नांदेड उत्तर मी आणि आमचे आनंदराव जिल्हा प्रमुख हे आमदार साहेब बोनारकर, आम्ही तिघही बी तात्काळ मुंबईला निघालो आहे आणि उद्या शपथविधी सोमवारी आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबाचे तिथं मार्गदर्शन होणार आहे सगळ्या आमदार लोकांना. आणि जे आज जनतेनं आम्हाला शिवसेनेला जे पाठीमाग शिवसेनेच्या पाठीमागे राहिले जनतेच्या आज तिन्ही आमदार जिल्ह्याचे आम्ही जनतेने निवडून दिलं त्याच्याबद्दल जनतेचा आभार मानतो आणि जनतेने आशीर्वाद दिला त्याच्याबद्दल धन्यवाद.
अ, तीन आमदार मिळाले, आज पुढं काय मिळणार?
नाही, पुढे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब निर्णय जे घेतील ते घेतील ते.